नमस्कार, मी पल्लवी तुमचे पुन्हा एकदा माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत करते. आज आपण या ठिकाणी बघणार आहोत matkichya dalichi झटपट अशी भाजी कशी बनवायची, तीही चवदार. खूप सोपी रेसिपी आहे, नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा, थोडा पण स्किप करू नका. आणि चॅनलवरती नवीन असाल तर पटकन आता चॅनलला सबस्क्राईब करा. लगेचच आपण रेसिपीला मग सुरुवात करूया. तर बनवायला सोपी आहे आणि झटपट तयार होते बरं का. तर इथे घेतलेली मी मटकीची डाळ. आता तुम्हाला किती क्वांटिटीनुसार भाजी बनवायची त्यानुसार तुम्ही डाळीचा वापर करा आणि मसाल्यांचा सुद्धा. कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर चिरून घेतली, लसण जिरे सुद्धा ठेचून घेतलेले आहेत. त्यानंतर हा चिकन मसाला आहे सुहानाचा, त्याने भाजी खूप चवदार होते. हे काळं तिखट आहे घरगुती बनवलेलं. तुम्हाला जर असं काळं तिखट बनवायचं असेल माझ्या पद्धतीने तर मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही तो व्हिडिओसुद्धा बघू शकता. चला आता फटाफट आपण भाजी बनवायसाठी फोडणी देऊन घेऊयात. तर या ठिकाणी सर्वात अगोदर तेल टाकायचं. आता या भाजीला तेलाचा कमीत कमी वापर केला तरीसुद्धा ही भाजी खायला छान लागते बरं का. आणि तुम्ही कधी बनवली नसेल तर एकदा नक्की ट्राय करा, खूप छान लागते, खूप पौष्टिकसुद्धा आहे. आता बऱ्याच जणांना मटक्या भिजवण्याचा किंवा त्याला मोड आणण्याचा कंटाळा येतो, तर या पद्धतीने तुम्ही जर डाळीची भाजी बनवली तर खूप सोपी पण आहे आणि सर्वांना नक्कीच आवडेल. मटक्या भिजवल्यापेक्षा, मटक्यांच्या भाजीपेक्षा डाळीची ही भाजी खूप छान लागते. तर या ठिकाणी आता अगोदर मोहऱ्या जिरे फोडून घ्यायचे, त्यानंतर लसूण टाकायचा. लसूण टाकला की कांदा टाकायचा, कांदा सॉफ्ट पडला की आपण त्यामध्ये थोडे मसाले टाकणार. थोडीशी अगदी नकळत हळद टाकायची, कारण काळं तिखट वापरणार आहेत, नाही टाकली तरीही चालतं. कोथिंबीर टाकायची म्हणजे मसाले आपले करपणार नाहीत, त्यामुळे अगोदर कोथिंबीर टाकायची. त्यामध्ये थोडंसं मॉइश्चर असतं, त्यामुळे मसाले पटकन करपत नाहीत. त्यानंतर आवडीनुसार काळ्या तिखटाचा वापर करायचा आहे. काळं तिखट टाकल्यानंतर आपण सुहानाचा चिकन मसालासुद्धा टाकणार आहोत, तर तो आवडीनुसार टाकायचा. तुमच्याकडे हा मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला किंवा इतर तुमच्या आवडीचा कुठलाही मसाला तुम्ही वापरू शकता. आता अगदी तेलामध्ये मिक्स होईपर्यंतच हे मसाले फिरवून घ्यायचेत आणि टोमॅटो टाकायचे. आता हे मसाले थोडा वेळ आपल्याला असेच तेलामध्ये परतवायचेत, पण ते करपतील म्हणून अगदी थोडंसं पाणी टाकायचं आणि आत्ता मात्र हे मसाले छान मिक्स करायचे आणि थोडा वेळ तेल सुटेपर्यंत असेच कढईमध्ये परतून घ्यायचे. अगदी 1 ते 2 मिनटं मसाल्यांमध्ये मीठ टाकून घ्यायचे चवीनुसार. आणि हे बघा मस्त असं तेल सुटत आहे. आता आपण ही मटकीची डाळ स्वच्छ धुवून घेऊयात.
आणि लगेचच फोडणीत टाकून देऊयात. तर तुम्ही इथे अजून एक पद्धत वापरू शकता. आता डायरेक्ट या फोडणीमध्ये पाणी टाकून डाळ नंतर सुद्धा टाकू शकता किंवा मग अगोदर फोडणीमध्ये परतून घेतली तरीही चालतं बरं का. आता ही मटकीची डाळ तुम्हाला वाटत असेल अशी डायरेक्ट टाकल्यावर शिजते का, तर हो नक्कीच शिजते 100%, कारण मटकीच्या डाळीला जास्त वेळ लागत नाही शिजण्यासाठी. मटक्यांना वेळ लागतो पण मटकीला वेळ लागत नाही, तर सॉरी matkichya डाळीला वेळ लागत नाही. तर हे बघा, डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे, 1-2 पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि आता या फोडणीमध्ये छान मिक्स करायची आणि आवडीनुसार इथे पाण्याचा वापर करायचा आहे. तर मटकीची डाळ शिजल्यानंतर ती फुलते आणि जास्त अगदी गाळ पण आपल्याला ही शिजवून घ्यायची नाहीये. थोडीशी कशी म्हणजे अर्धवट शिजली इतपत ही भाजीला डाळ शिजवायची, म्हणजे खायला छान लागते. आता पाणी थोडं टाकता वेळेस जास्त टाकायचं, कारण matkichya डाळीला जवळजवळ 20 ते 25 मिनिटं कमी मंद आचेवर शिजवून घ्यावं लागतं आणि अर्धवटच शिजवायचं आहे. मध्ये मध्ये चेक करायचं, छान उकळी आलेली आहे. आता अगदी मंद आचेवर ही भाजी अशीच ठेवायची, अर्धवट झाकण ठेवायचं आणि 20 मिनिटांनंतर मी भाजीचा गॅस बंद केलेला आहे. मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे बघा. पाणी टाकता वेळेस खूप पातळ दिसत होती आणि आत्ता मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे. सर्व करा, लिंबू, कांदा, पोळी खायला खूप भन्नाट लागते. नक्की ट्राय करा रेसिपी आणि आवडली असेल रेसिपी तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा. Bye bye.